ठरलं तर मग या मालिकेच्या 28 डिसेंबरच्या भागामध्ये सायली आणि कुसुम जायला निघालेले असतात. निघताना सायली मधुभाऊंच्या इथे येते. मधुभाऊ, तुमच्या गोळ्या वेळेत घ्या, तब्येतीची हेळसांड करू नका, स्वतःची काळजी घ्या, वेळेवरती जेवा आणि वेळेवरती औषध घ्या, असं म्हणत मधुभाऊंना ती आता त्यांची काळजी घेण्यासाठी सांगत असते. पण मधुभाऊ सायलीला काहीच बोलत नाहीत आणि ते कुसुमकडे येतात. कुसुमकडे आल्यावरती ते सांगतात, कुसुम, माझ्या पोरीच्या चेहऱ्यावरती हसू येईल असं बघ. इकडे आल्यापासून मी तिच्या चेहऱ्यावरचं हसूच गायब होताना पाहिलेलं आहे. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती काहीही करून हसू येईल याची काळजी घे. यावरती कुसुम म्हणते, मधुभाऊ, तुमच्या पोटात जर इतकी माया आहे ना, तर या सगळ्यामध्ये तुम्ही ना सायलीसोबत बोला ना. तुमची माया सायलीला पण दिसू दे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही सायलीसोबत असं जे वागताय ना, त्यामुळे ती अजून दुखावली जाते आहे. मी एक गोष्ट सांगू का? म्हणजे ना तुम्ही आता इथून या शहरातून बाहेर पडू शकत नाही आहात, कारण तसे पोलिसांचे आदेश आहेत तुम्हाला. आणि आणि त्याच वेळेला इकडे सायलीला तुम्ही इतक्या लांब पाठवताय, मग तुमची भेट तरी कशी होणार आहे? तुम्ही सांगा बरं मला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मधुभाऊ म्हणतात, हे बघ, त्याची काळजी तू करू नकोस. काहीही झालं तरी पोरीचं आयुष्य हे बर्बाद होताना मी नाही पाहू शकत. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम काय बोलणार? कुसुम सांगते, मधुभाऊ एकदा विचार करा, सायलीला पाठवण्याच्या आधी तुम्ही एकदा विचार केलात ना तर बरं होईल. मधुभाऊ म्हणतात, कुसुम, या विषयावरती चर्चा नको, आपलं इकडं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा मला त्या विषयावरती चर्चा करायची नाही आहे. निघा तुम्ही, तुमची बस लेट होईल. असं म्हणत मधुभाऊ आता इकडे तो विषय पूर्णपणे टाळतात आणि काहीही झालं तरीसुद्धा सायलीला पाठवण्याचा निर्णय काही मागे घेत नाहीयेत. मग आता सायली आणि कुसुम या दोघीजणी जायला निघतात. सायली आणि कुसुम यांच्या जाण्यामुळे मधुभाऊंना सुद्धा आता खूप दुःख होणार असतं आणि त्यामुळे मधुभाऊ हतबल होतात. इकडे प्रियाने घरामध्ये पॉझिटिव्हिटी यावी या कारणासाठी हवन केलेला असतो आणि आता त्यासाठी प्रताप टूरवरून परत आलेला असतो. तेव्हा इकडे प्रतिमा सांगायला लागते, बरं झालं तू आलास ते. कल्पना म्हणते, हो, म्हणजे होम ठेवलाय त्यामुळे तुम्ही इकडे आलात तरी. तन्वीची ही कल्पना खूपच छान होती. प्रताप म्हणतो, हो, घरामध्ये होम आहे म्हणून मी टूरवरून आलो. मला कळलं की घरामध्ये होमाचं आयोजन केलंय. यावरती अश्विन म्हणतो, बरं झालं दादा, तू सुद्धा आलास ते सुद्धा बरं झालं, आता सागरसंगीत होम होईल. असं म्हणत इकडे आता अश्विन आणि आता प्रताप, पूर्णाजी सगळेजण बोलत असतात तोपर्यंत कल्पना म्हणते, तन्वीचीच ही आयडिया होती. तन्वीने या सगळ्यामध्ये घरामध्ये पॉझिटिव्हिटी यावी या कारणासाठी होम केलाय आणि तुम्ही सुद्धा आलात, ही तर गोष्ट खूपच चांगली झाली. अस्मिता म्हणते, हो ना, तन्वी या घराच्या भल्याचा किती विचार करते. खरंच म्हणजे सांगायचं म्हटलं ना तर तन्वीसारखी मुलगी म्हणजे खूपच छान. यावरती प्रिया सांगायला लागते, हो तर घरामध्ये होम करून जर का पॉझिटिव्हिटी येणार असेल, घरातील लोकांना शांती मिळणार असेल तर असा होम आपल्या घरात व्हायलाच पाहिजे नाही का? असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तुझी मुलगी म्हणजे अगदी खरंच पॉझिटिव्हिटी आहे हो तिच्यामध्ये. असं म्हणत सगळेजण आता इकडे प्रियाचं कौतुक करायला लागतात. एकेकाळी जी प्रिया सगळ्यांना डोळ्याला सुद्धा आवडत नसते या घरात आलेली, ती प्रिया आज इकडे येऊन राज रोजपणे सगळ्यांना सगळ्यांना आता इकडे आपल्या तालावर नाचवत असते. नंतर सकाळी सकाळी चैतन्य घरामध्ये येतो आणि अर्जुनच्या रूममध्ये येतो. धावत पळत रूममध्ये आल्यावरती चैतन्य आता इकडे सांगायला लागतो, अर्जुन, अरे अर्जुन काय करतोयस तू? मला वाटलं होतं छानपैकी तयार होऊन सायली वहिनीला भेटण्यासाठी तयार असशील तू, पण तुझं काय, तू तर इकडे उदास बसलेला आहेस. मला तर तुझं काही कळतच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुला फोनवर सांगितलं ना काय घडलंय ते. अरे मिसेस सायलींना घेऊन आता कुसुम चाललेली आहे ती आता कोल्हापूरला. मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये मी कसं काय सायलींना थांबवणार आहे. यावरती आता चैतन्य म्हणतो, काय रे, माझ्या मित्राचं हे झालंय तरी काय? म्हणजे आता मी तुला या सगळ्यामध्ये काय समजत काय होतो आणि तुझं झालंय काय मला काही कळायलाच मार्ग नाहीये. म्हणजे तू या सगळ्यामध्ये आता इतका हतबल कधी झालास? यावरती अर्जुन सांगायला लागतो, काय करू आता, जर का सायली माझ्या आयुष्यातून चालल्यात तर मी काय करणार आहे? मी त्यांच्याशिवाय जगू शकत नाहीये. चैतन्य म्हणतो, जगू शकत नाहीत म्हणतोयस आणि असा बसलोस तू, सायली वहिनीला थांबवायला काहीही एफर्ट्स घेतणार नाहीयेस. अरे तू अर्जुन सुभेदार आहेस, आत्तापर्यंत कोणतीही केस न हारलेला तू अर्जुन सुभेदार आहेस. प्रत्येक केस तू जिंकत आलायस आणि आज जर का अशा पद्धतीने तू हरून बसलास तर कसं चालेल? कुठे आहे तो अर्जुन सुभेदार जो अन्यायाविरुद्ध पेटून उठतो? कुठे आहे तो अर्जुन सुभेदार जो कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी तडफदारपणे हे करतो? कुठे आहे तो अर्जुन सुभेदार ज्याला आता खोट्याची चीड आहे आणि आता सत्याच्या बाजूने उभा राहतो, तो आपल्या बायकोला थांबवू शकत नाही? यावरती अर्जुन आता पेटून उठतो, नाही काहीही झालं तरी मी सायलीला माझ्या मनातली गोष्ट सांगणार. तिला कोल्हापूरला जाऊ न देता या सगळ्यामध्ये माझं प्रेम मी व्यक्त करणार. आज आर या पार, आज माझं प्रेम व्यक्त केल्याशिवाय मी काही थांबणार नाही.
असं म्हणत आता अर्जुनने स्टँड घेतलेला असतो आणि तो सांगतो, पण मला माहितीच नाही आहे की सायली कोल्हापूरला कुठच्या बसने गेले, कुठच्या ह्यानी गेले. यावरती चैतन्य म्हणतो, ती सगळं काढू ना आपण, तू माझा शेर आहे, चल सायली बहिणीला थांबवायचं आहे, ही माहिती काय आपल्याला अशी मिळेल. असं म्हणत दोघंजणं फटाफट तयार होत असतात आणि आता पटकन ते दोघंजणं बस स्टँडच्या दिशेने किंवा कुसुमच्या घरी जिथे सायली असेल का हा विचार करत निघालेले असतात. आणि तयार होऊन अर्जुन ज्या वेळेला खाली येतो त्यावेळेला चैतन्य सांगतो, ते रेड कलरचं ब्लेझर घाल, ब्लेझर तुझं. अर्जुन म्हणतो, गप रे, अरे इकडे झालेत वांदे आणि ब्लेझर कसले घालू, चल लवकर आपल्याला या घरात आत्ताच्या आत्ता बाहेर पडलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन आणि चैतन्य बस स्टँडवरती जाण्यासाठी खाली येतात. त्याच वेळेला प्रिया आता अर्जुनला अडवते आणि अर्जुन काय आहे हे सगळं? अरे घरामध्ये होमाचं पूजन केलेलं आहे मी, घरामध्ये पॉझिटिव्हिटी यावी या कारणासाठी घरामध्ये ही पूजा घातले आणि तू कुठे चाललेला आहेस? असं म्हटल्यावरती चैतन्य आता इकडे सांगायला लागतो, अगं तन्वी, आम्हाला खूप महत्त्वाची केस आहे आणि या केस संदर्भात आम्हाला जाणं हे आवश्यकच आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्हाला तिकडे जायलाच पाहिजे, तू अडवू नकोस. यावरती प्रिया म्हणते, चैतन्य अरे तुला कोणी विचारलंय? बाहेरच्या माणसांनी इतकं बोलायची काहीच गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. एवढंच बोलून इकडे आता प्रिया थांबत नाही, ती सांगायला लागते, बाहेरच्या माणसांनी या होमामध्ये असण्याची काहीच गरज नाही आहे. म्हणजे आता गुरुजींनी सांगितलेलं आहे की फक्त घरातलीच माणसं आता इकडे थांबतील, त्यामुळे तू गेलास ना तरीसुद्धा चालेल. असं म्हटल्यावरती इकडे खरं तर सगळ्यांना धक्का बसतो. आता इकडे पूर्णाजी, कल्पना यांना ही काय बोलते तन्वी या गोष्टीचं वाईट वाटतं, पण त्याच वेळेला प्रतिमा म्हणते, तन्वी अगं काय बोलतेस तू, वेड्यासारखं काय बोलतेस तू, तो पण घरातलीच व्यक्ती आहे ना ती सुद्धा. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, अगं प्रतिमा कसं आहे ना, तन्वीच्या मनात एक आणि ओठात एक आणि पोटात एक अजिबात नसतं. म्हणजे कसं आहे, काहीही झालं तरी तिच्या मनामधल्या गोष्टी ती अगदी तोंडावरती बोलते. काही लोकांना सवय असते मनात एक ओठात एक आणि आता गोडगोड बोलायचं, सगळ्यांशी चांगलं वागायचं. 1.5 वर्षाच्या कटू अनुभवानंतर मी आता चांगलं सगळं शिकलेली आहे. मला सगळं समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये गोडगोड बोलणाऱ्या मुली किती खोटारड्या असतात ते. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपली तन्वी जशी आहे ना तशी आहे. असं म्हणत तू नको तिला ओरडूस, तिच्या मनामध्ये एक आणि पोटामध्ये एक असं काहीही नसतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, हे बघ चैतन्य, तू वाईट वाटून घेऊ नकोस, मी तुझी हवे तर माफी मागते, असं म्हणत ती चैतन्याचे हात जोडते आणि चैतन्य, खरंच मला माफ कर, तुला दुखवण्याचा माझा हेतू किंवा आमचा हेतू नव्हता. यावरती इकडे आता बोलायला लागतो चैतन्य, नाही मावशी, तू या सगळ्यामध्ये का माफी मागतेस? माझ्या मनात तसं काहीही नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मी इथे थांबू शकत नाही आहे, मला महत्त्वाची मीटिंग आहे, काहीही झालं तरी मला जायलाच पाहिजे, असं म्हणत अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये काहीही हिचं ऐकत नाही. चैतन्य म्हणतो, हो खरंच महत्त्वाची क्लायंटची मीटिंग आहे आणि त्यासाठी आम्ही इकडे नाही थांबू शकत, असं म्हणत दोघंजण तिकडून निघून जातात. अस्मिता म्हणते, काय ग तन्वी, घरामध्ये पॉझिटिव्हिटी यावी या कारणासाठी तू हे सगळं करायचं ठरवलं होतंस, पण पण हा सगळा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे. म्हणजे बघ ना, काही झालं तरीसुद्धा आता अर्जुनला पूजेला बसवण्याचा तुझा प्लॅन होता ना, तर अर्जुन तर निघून गेलेला आहे, मग आता ही पूजा कशी होणार? यावरती मात्र आता प्रिया विचार करायला लागते, अरे बापरे, म्हणजे इतका मोठा घाट मी घातलेला आहे खरा, पण तरीसुद्धा हा घाट घालून सुद्धा जर का फ्लॉप होणार असेल हे सगळं तर मात्र काही खरंच नाही आहे. पण काय करायचं काय करायचं? यावरती प्रिया म्हणते, ठीक आहे, अर्जुन नसला तरी काय झालं, प्रताप मामा आहे ना, तर आपण ही पूजा करायलाच पाहिजे, कारण काहीही झालं तरीसुद्धा ही पूजा आपण पूर्ण केल्याशिवाय आता ह्या घरामध्ये शांती कशी प्रस्थापित होणार आहे? असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण ही पूजा करायला तयार होतात. काही झालं तरीसुद्धा ही पूजा होणार म्हणजे होणार, असं म्हणत प्रियाने आता सगळ्यांच्याकडून पूजा करून घेतलेली असते. तोपर्यंत इकडे आता सायली आणि कुसुम दोघीजणी ST स्टँडच्या दिशेने रवाना झालेल्या असतात. ST स्टँडच्या दिशेने येत असताना आता मात्र त्यांच्या मनात एकच विचार असतो, आता खरंच सायली जर कोल्हापूरला निघून गेली तर कसं काय होणार आहे? कुसुम सायलीला एका ठिकाणी बसवते. एका ठिकाणी बसवल्यावरती कुसुम आता बसची चौकशी करण्यासाठी आता त्या काउंटर जिथे चौकशी करता येईल त्या काउंटरवरती येते. इकडे बाहेर पडल्यावरती चैतन्य म्हणत असतो, आपण या सगळ्यातून बाहेर तर आलोय, पण तरीसुद्धा बाहेर आल्यानंतर आपल्याला या सगळ्यामध्ये एक गोष्ट कळत नाहीये की कुठे जायचं आहे, कितीची बस आहे, काहीच कळत नाहीये. एक काम करूया का आपण, कुसुमताईंना विचारूया का? अर्जुन म्हणतो, हो कुसुमताई मला म्हटल्या की सायली कोल्हापूरला जाणार आहेत, पण त्या कधीच्या एसटीने कुठून बसणार काहीच बोलल्या नाहीयेत. चैतन्य म्हणतो, थांब एक मिनटं, मी फोन लावतो, मी फोन लावतो, असं म्हणत चैतन्यने फोन लावलेला असतो कुसुमला. त्यावेळेला कुसुम एन्क्वायरी करत असते, दादा इथे कोल्हापूरची बस किती वाजता येणार आहे, काय नक्की, असं म्हणत इकडे आता कुसुम चौकशी करत असते. कुसुमने चौकशी केल्यावरती इकडे ते ST वाले सांगत असतात की कितीची बस आहे, काय बस आहे आणि हे सगळं विचारत असताना कुसुमचा फोन वाजत असतो. त्यावेळेला चैतन्याचा तिला कंटिन्युअसली कॉल येत असतो. चैतन्याचा कॉल येत असताना कुसुम काही तो कॉल घेऊ शकत नाही, कारण ती इन्क्वायरी करत असते. सायलीचा मोबाईल ऑलरेडी मधुभाऊंनी काढून घेतलेला असतो. हे सगळं चालत असल्यामुळे आता इकडे चैतन्य म्हणतो, अशा काही या कुसुमताई, या तर फोनच उचलत नाहीयेत. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, आपण एक काम करूया का, आपण या सगळ्यामध्ये कुसुमताईच्या घरी जाऊया का, तिकडे जाऊन कदाचित आपल्याला सायली भेटू शकते. यावरती चैतन्य म्हणतो, ठीक आहे, चल आपण पहिले कुसुमच्या घरी जाऊया. मग दोघं जण गाडीमध्ये बसून आता कुसुमच्या घरी जायला निघतात. कुसुमच्या घरी निघत असताना अर्जुनच्या मनातील सगळ्या आठवणी अशा एकदम गोळा झालेल्या असतात. त्याला या सगळ्यामध्ये आता काय खरं काय खोटं आणि आपल्याला सायली भेटेल का, तिला थांबवू शकू का, प्रेम व्यक्त करू शकू का, या गोष्टींचं खूप टेन्शन आलेलं असतं आणि तो तेच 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 सारखं आठवत असतो. त्याला आता सायलीसोबतचे चांगले क्षण, सायलीने घेतलेली आपली बाजू आणि सायलीचं आपल्यावरती असलेलं प्रेम हे जरी जाणवत असलं तरी त्यांच्या तोंडून, सायलीच्या तोंडून हे सगळं ऐकण्याची आता त्याला खूप उत्सुकता असते. त्यासाठी अर्जुन आता इकडे मधुभाऊंच्या घरीसुद्धा येतो. दोघं जण धावत पळत त्या चाळीत येतात आणि कुसुमला शोधायला लागतात. कुसुमच्या घरी धावत पळत येत असताना त्याच्या मनातून सायलीचे विचार काही जाता जात नसतात. सायलीसोबत घालवलेले क्षण त्याला सारखे सारखे आठवत असतात. तिकडे आल्यावरती दार तर बंद असतं. आता मात्र अर्जुनला जबरदस्त धक्काच बसतो. दाराला कडी असते, घरामध्ये कुणीच नसतं. आता सगळेच जण कोल्हापूरला गेले की काय, त्याला जरा टेन्शनच येतं. पण कोल्हापूरला कधी गेले, काय गेले, कुठच्या बसनी गेले, कुठून गेले, पोहोचले का की निघालेत का, अनेक प्रश्न त्याला पडलेले असतात. आणि आता दोघं जण तिकडून निघणार आणि ST स्टँडवरती गेले असतील तर कोणत्या STने गेलेत हे सुद्धा यांना माहीत नसतं. त्याच वेळेला तिकडून आता एक माणूस येतो. माणूस आल्यावरती तो म्हणतो, अर्जुन दादा, अहो तुम्ही इथे? यावरती अर्जुन म्हणतो, हो. त्यावर तो सांगतो, अहो आत्ताच थोड्या वेळापूर्वी कुसुम आणि आता सायली वहिनी, सायलीताई गेलेले आहेत कुर्ल्याच्या बस स्टेशनवरती, तुम्हाला माहीत नाही आहे का? यावरती अर्जुन म्हणतो, हो हो माहिती आहे, पण मला बसचं टायमिंग लक्षात नसल्यामुळे. बरं झालं तुम्ही सांगितलं, असं म्हणत अर्जुनला एक हिंट मिळालेली असते की सायली आणि कुसुम या दोघी जणी कुर्ला बस स्टँडवरून कोल्हापूरसाठी बस घेणार आहेत. त्यावरती अर्जुन म्हणतो त्यांना, मधुभाऊ पण त्यांच्यासोबत गेलेत का? यावरती तो सांगतो, तशी काही कल्पना नाही, पण मला असं वाटतंय कुसुम आणि सायली दोघीच गेल्यात. असं म्हटल्यावरती अर्जुन त्याचे आभार मानतो. अर्जुन आणि चैतन्य दुसऱ्या सेकंदाला धावत पळत तिकडून निघतात.
दोघं जण तिकडून आता धावत पळत निघाल्यावरती मग मात्र दोघं जण काहीही करून कितीही उशीर न करता कोल्हापूरला पोहोचण्यासाठी कोल्हापूरची बस आता जिथून कुर्ल्यावरून निघते त्या ठिकाणी त्या स्टेशनला जायला निघतात. आता मात्र या स्टेशनवरती पोहोचण्यासाठी अर्जुनकडे वेळ खूप कमी असतो, कारण जर तोपर्यंत बस लागली, सायली बसमध्ये बसली तर सगळा प्लॅन फ्लॉप होणार. त्यासाठी अर्जुन आणि चैतन्य जीवाच्या आकांताने धावत पळत आता मात्र त्या बसच्या दिशेने, बस स्टँडच्या दिशेने निघालेले असतात. सायली मात्र अगदी हतबल झालेली असते. अर्जुनला सोडून जाण्याचा विचारसुद्धा तिच्या मनामध्ये नसतो आणि अचानकपणे हा सगळा धमाका झाल्यामुळे आता मात्र सायली खूपच हादरलेली असते आणि सायलीला या सगळ्यामध्ये काय करावं काय करू नये हे असं सगळं प्रश्न पडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता कुसुम चहा आणण्यासाठी बाजूच्या काउंटरवरती गेलेली असते आणि एकटीच सायली आता इकडे विचार करत बसलेली असते. ज्या वेळेला सायली विचार करत असते त्याच वेळेला तिला अर्जुनसोबतची पहिली भेटसुद्धा आठवते. पहिल्या भेटीमध्ये अर्जुन आणि तिने घालवलेले क्षण, अर्जुनसोबत तिने केलेली मस्ती हे सगळं आठवत असतं आणि त्यानंतर त्यांचं नातं कसं घट्ट होत गेलं, कशा पद्धतीने दोघं एकमेकांच्या जवळ आले, सगळे क्षण आता सायलीला आठवत असतात आणि त्या क्षणांना ती आता जगत असते. पुन्हा हे क्षण कधी येतील, पुन्हा या क्षणांना आपण कधी जगू शकू का हे तिला वाटत असतं आणि उदास सायली एका टेबलवरती बसून असते. तोपर्यंत कुसुम तिकडून येते आणि विचार करते, सायलीने तर नीट काही खाल्लेलं पण नाहीये आणि कुसुम वाट बघत असते खरं तर या सगळ्यामध्ये अर्जुनची. अजून अर्जुन का नाही आला? पण कुसुम या सगळ्यामध्ये स्वतःचा फोन काढून बघत सुद्धा नाही. फोन काढून बघत नाही. तिला फोन बघितल्यावरती अचानक गोष्ट कळली असती की या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुनने आपल्याला चैतन्यने फोन केलेला आहे. तिला काहीच कळत नाही की अजून का नाही अर्जुन आलाय. तोपर्यंत अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये इतक्या हाय स्पीडने गाडी चालवत असतो की चैतन्य त्याला थांबवत असतो. चैतन्य सांगत असतो, अरे अर्जुन ऐक ना, काय करतोयस तू, काय करतोयस, बोल ना अर्जुन, अरे थांब, अरे हे बघ, स्वतःचा जीव वाचलास ना तरच सायली वहिनींना तू भेटू शकशील. यावरती अर्जुन म्हणतो, काय करायचं या जीवाचं, जो जीव सायलीच्या शिवाय जगूही शकत नाहीये. त्यावरती चैतन्य म्हणतो, अरे तुझं ठीक आहे, माझं काय, माझं काय, माझा जीव तर जगेल ना. यावरती इकडे आता कुसुम सांगायला लागते, सायली तू ठीक आहेस ना? सायली आता काहीच बोलत नाहीये आणि सायली आता या सगळ्यामध्ये गप्प बसून राहिलेली असते. तोपर्यंत इकडे आता कुसुम तिच्यासाठी चहा आणण्यासाठी जाते. सायलीच्या डोळ्यातील अश्रू थांबता थांबत नसतात आणि सायली या सगळ्यामध्ये अश्रू थांबवण्याचा प्रयत्न पण करत नसते. तिला काहीही झालं तरी आता अर्जुन सरांपासून दूर जाणं हे काही परवडणारं नसतं, पण तिच्याकडे काही पर्याय पण नसतो. तोपर्यंत इकडे आता परत चैतन्य कुसुमला फोन लावायला काढतो. आता ज्या वेळेला चैतन्य कुसुमला फोन लावण्यासाठी काढतो त्यावेळेला कुसुम आता चहा आणायला गेलेली असते, म्हणून पुन्हा एकदा चैतन्यचा फोन काही तिला लागत नाही. चैतन्याचा फोन लागत नाही आणि त्यानंतर कुसुमचा फोन लागत नसल्यामुळे चैतन्य चिडतो. कशा आहेत ह्या कुसुमताई? म्हणजे यांनीच तुला फोन करून कळवलं ना की इकडे सायलीला घेऊन या सगळ्यामध्ये आता त्या कोल्हापूरला चालल्यात, मग किमान फोन करून बाकीच्या पण गोष्टी सांगायच्या ना. बाकीच्या गोष्टी सांगितल्या असतं तर सोपं गेलं असतं. यावरती अर्जुन म्हणतो, आता आपल्या हातामध्ये काहीच नाही आहे, कुर्ल्याला जाऊन सायलीला भेटण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. तोपर्यंत कुसुम चहा घेऊन आलेली असते. कुसुम चहा घेऊन सायलीकडे येते. सायली, चहा घे थोडासा, असं म्हटल्यावरती सायली म्हणते, मला कुसुमताई चहा नको. यावरती कुसुम म्हणायला लागते, अजिबात नाही सायली, तू आत्ताच्या आत्ता चहा पी बरं, जराशी एनर्जी तरी येईल. तू या सगळ्यामध्ये काही खात नाहीयेस, पित नाहीयेस, कसं काय होणार? असं म्हणत ती जबरदस्ती जबरदस्ती सायलीला चहा देते. सायलीला चहा दिल्यावरती सायली हातामध्ये नुसता चहा घेऊन बसलेली असते, चहाचा एकही घोट घेत नसते. इकडे अर्जुन जीवाच्या आकांताने जितक्या स्पीडवरती गाडी चालवता येईल तितक्या स्पीडवरती जीवाची पर्वा न करता गाडी चालवत तो कुर्ला स्टेशनवरती आता चाललेला असतो. चैतन्य त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, अर्जुन अरे हळू हळू ऐक तरी, समोर गाड्या आहेत, अरे बघ तरी. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. काहीही झालं तरी त्याला सायलीपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं वाटत असतं आणि चैतन्याला भीती वाटत असते की अर्जुन काय करतोय हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये अर्जुनला दुखापत झाली तर, कुणाला दुसऱ्याला दुखापत झाली तर काय करायचं, चैतन्याला भीती वाटत असते. हे सगळं होत असताना दोघं जण आता इकडे कुर्ला स्टेशनच्या दिशेने धावत पळत धावत पळत पोहोचलेले असतात आणि दोघं जण त्या स्टेशनच्या दिशेने पोहोचेपर्यंत इकडे अजूनही सायली आणि कुसुम यांची बस काही आलेली नसते. दोघीजणी ST स्टँडवरतीच असतात. सायलीला आता शक्यता वाटत असते की अर्जुन आपल्याला या सगळ्यामध्ये सोडवण्यासाठी किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये भेटण्यासाठी येईल, काय होईल, पण अजूनही अर्जुन न आल्यामुळे सगळेच जण आता इकडे एकदम अस्वस्थ असतात. फायनली अर्जुन आता स्टेशनवरती पोहोचतो. अर्जुन ज्या वेळेला स्टेशनवरती पोहोचतो तो इकडे तिकडे पाहायला लागतो. पाहत असताना त्याला आता सायली कुठे दिसत नाहीये. काय करायचं काहीच कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये आता सायलीला कशा पद्धतीने शोधायचं हा खूप मोठा आता एक युक्तीच असते.
तोपर्यंत अर्जुन इकडे तिकडे पाहतो आणि सायली तोपर्यंत डोळे मिटून असते. पण डोळे मिटून असलेल्या सायलीला अचानकपणे आता इकडे कुणीतरी म्हणजे अर्जुन आपल्याला भेटायला आल्याचा भास होतो. तो भास झाल्यावरती सायली डोळे उघडते आणि पटकन इकडे तिकडे पाहायला लागते. पण तिला अर्जुन काही दिसत नाही, त्यामुळे सायलीला कळत नाही हा माझा भास होता की खरंच अर्जुन सर आले होते. सायली या सगळ्यामध्ये विचार करत असताना अर्जुन मात्र आता अखेर जिथून अनाऊन्समेंट होते त्या काउंटरवरती जातो आणि आता त्या काउंटरवरतून मिसेस सायली, मिसेस सायली कुठे आहात तुम्ही असं म्हणत आता सायलीला या सगळ्यामध्ये आवाज द्यायला लागतो. त्यावरती सायली थबकते. मग अर्जुन सायलीला पाहतो आणि फायनली सायलीकडे पाहत आता अर्जुन म्हणतो, Mrs Sayali I love you, I love you Mrs Sayali असं म्हणत त्याने आता आपल्या प्रेमाची कबुली सायलीला दिलेली असते. हे सगळं घडत असताना आता कुसुम सगळेच साक्षीदार या सगळ्याचे, या दोघांच्या प्रेमाचे साक्षीदार असतात. काहीही झालं तरी सायलीचं प्रेम अर्जुनने आपलं प्रेम व्यक्त करत आता सायलीला थांबवलेलं आहे. सायली थांबलेली तर आहे, पण या सगळ्यामध्ये आता सायली कसं प्रेम व्यक्त करणार, अर्जुन आणि सायली यांची जोरासोरात लव्ह स्टोरी कशी सुरू होणार आणि आता या दोघांचं प्रेम पाहणं फारच रंजक ठरणार आहे.